हे पाव किलोचे लाडू मी इथे बनवलेले आहेत आणि पूर्ण हेल्दी केले.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मी प्रियांका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर सगळीकडे भरपूर असा पाऊस सुरू आहे आणि पाऊस सुरू असला की हे पावसाळी पाहुणे तर प्रत्येकाच्या घरी येतच असतात. असाच एक शिदोड मला दारात दिसला म्हणून त्याचंही शूट घेतलं. त्याच्यानंतर बाहेर निघालेलो होतो आणि सुंदर असं मस्त गुलाबाचं फूल उमललेलं दिसलं दुपारच्या वेळेला. सकाळीच उमललं असेल पण माझं लक्ष दुपारी गेलं. आणि पावसाचा जोर अजूनही जसाचा तसाच होता, पण बाहेर काही कामं होते म्हणून आम्ही बाहेर निघालो. आणि पपईच्या झाडाकडे बघितलं तर पपई अजून आलेली आहे. बरं, लास्ट टाईम जी पपई तोडली होती ना ती खराब निघाली झाडावरची, म्हणून मी त्याचा काही व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर नाही केला. त्यानंतर छत्री घेऊन आम्ही निघालेलो होतो मार्केटला. ते कशासाठी ते मी तुम्हाला पुढे सांगते. एवढ्या पावसामध्ये काय असं अर्जंट काम होतं की मोबाईल घेऊन छत्री वगैरे घेऊन आम्हाला निघावं लागलं. तर आम्ही आलेलो होतो फुले मार्केटला. कपडे अल्टर करायचे होते माझे आणि निधीचे. तर मला ही जी शिलाई मशीन आहे ना ती खूप जास्त गरजेची वाटते. प्रत्येक Housewife कडे ही असायला हवी. मी असं म्हणेल प्रत्येकीच्या घरात ही मशीन असायला हवी, भलेही तुमचा शिवण क्लास झालेला असो वा नसो, पण ॲटलिस्ट कपडे अल्टर करण्यासाठी, पडदे वगैरेंना टिप टाकण्यासाठी, एखादी कपडा फाटला असेल तर त्याच्यासाठी ही मशीन घरात असायलाच हवी. मला या मशीनीची उणीव खूप भासते आहे, तर माझा प्रयत्न आहे की लवकरात लवकर ही मशीन घरी यावी.
तर आजच्या या व्लॉगमध्ये एक आनंदाची गोष्ट, एक वाईट गोष्ट, अशा दोन गोष्टी शेअर करणार आहे. तर आधी वाईट गोष्ट शेअर करते मी. तर वाईट गोष्ट अशी की माझा जो मागच्या वर्षी नवीन मोबाईल घेतला ना तो मोबाईल खराब झाला आणि आता हा जो या मोबाईलमध्ये मी शूट करते तो मोबाईल दादाचा आहे, तो मी वापरते. तो लकीली होता घरी, म्हणून कालचा पण जो अजिंठा लेणीचा आपला व्हिडिओ आहे तो पण मी याच्यातनंच पुढे पाठवला आहे. तर मे बी थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं, तेवढं तुम्ही ॲडजस्ट करा. मोबाईल रिपेअरिंगला दिलेला आहे केअर युनिटला, बघू किती दिवस लागतात. तर सॅमसंग केअरला दिलेला आहे. आता मी किचनमध्ये आहे, संध्याकाळची वेळ आहे, तर आनंदाची गोष्ट सांगते. आनंदाची गोष्ट अशी म्हणजे जे मी हेल्दी शुगर फ्री लाडूची रेसिपी मागच्या काही व्लॉगमध्ये शेअर केलेली होती एका व्लॉगमध्ये, तर त्याच्यानंतर मला त्याची ऑर्डर मिळालेली आहे. ॲक्च्युली दोन ऑर्डर होत्या, त्यातली मी छोटी ऑर्डर घेतली, मोठी ऑर्डर अजूनही घेतलेली नाही. आणि आधीपेक्षाची आत्ताची टेस्ट जास्त छान झालेली आहे. सो म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया की मला पहिली ऑर्डर मिळाली.
हे पाव किलोचे लाडू मी इथे बनवलेले आहेत आणि पूर्ण हेल्दी केलेले आहेत हे लाडू. वरती ह्या ज्या ग्रीन पीस तुम्हाला दिसत आहेत तर ह्या पंपकिन सीड्स आहेत. लास्ट टाईम मी याचा जो व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला या हेल्दी लाडूचा, तर याच्यामध्ये शेंगदाणे घातले होते. आता शेंगदाणे वगैरे घातलेले नाही. जी जवस होती ती बारीक दाळून घेतलेली आहे. टेक्स्चर तुम्ही बघू शकतात, अगदी भारी दिसतंय त्याचं आणि टेस्टसुद्धा एक नंबर झालेली आहे. पॅकिंगची आयडिया माझी थोडी वेगळी होती, पण कंटिन्यू पाऊस असल्यामुळे
मी साध्याच पॅकिंगमध्ये देते. माझ्या जवळच्या मैत्रिणीची ऑर्डर असल्यामुळे ती मला <laughs> समजून घेईल, पण याच्यानंतरची जर ऑर्डर असेल तर मी अगदी व्यवस्थितरित्या पॅकिंग करून देणार आहे, बटर पेपर वगैरे ठेवून. सो आपल्या व्हिडिओमुळे का होईना ही ऑर्डर मला मिळालेली आणि मी जाम खुश आहे. असं म्हणतात ना की आपण स्वतःला गुंतवलं की मार्ग आपोआप मिळत जातात, तर अगदी तसंच काहीसं झालेलं आहे. आपोआप सगळे मार्ग मिळत जात आहेत. यूट्यूबमुळे मला खूप गोष्टी मिळाल्या आहेत, खूप नवीन लोक मिळाले आणि आता ऑर्डर्ससुद्धा मिळत आहेत. फूडचा हा माझा दुसरं आहे. याआधी मी केकचा बिझनेस केला होता, त्याचे व्हिडिओज नाही माझ्याकडे. तेव्हा मी व्हिडिओज वगैरे नाही बनवायची. कोरोनाच्या काळामध्ये मी केकचा बिझनेस केला होता, त्यातही प्रचंड असं यश मला होतं. पण त्यानंतर अडावत सोडलं आणि मी नाशिकला आले, तर तिथे मी स्किप केलं. आत्ता केकचा सगळा सामान आहे, पण बनवायची इच्छा नाही होत. प्रॅक्टिस थोडीशी मागे पडली त्याच्यामुळे, पण ट्राय करायची हेल्दी केक बनवून तो सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेल. आता
तर माझ्याकडे स्पेशल असं कुठलाच बॉक्स नव्हता, म्हणून म्हटलं की जो बॉक्स आता सध्या अवेलेबल आहे, तर अशी काही माझी तयारी नव्हती आणि मुळात मला असं काही हे पण नव्हतं की आपण असे लाडू बनवू आणि त्याची ऑर्डर वगैरे, त्या तयारीतच मी नव्हती. म्हणून अशी साधीशी तयारी केली. ईट हेल्दी आणि स्टे हेल्दीचा एक टॅग लावला. त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागली आणि फिकी खिचडी फोडणीची आणि ठेचा हा आमच्याकडे बनतोच. तर हा जो ठेचा आहे ना, त्यात कुटून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर पण कुटून घ्यायची. एक नंबर चव येते ठेशाला. आणि ठेसा तळताना खूप जास्त फ्राय नाही करत बसायचा, कडकडत तेल तपवायचं आणि त्याच्यामध्ये ठेसा सोडून द्यायचा, खालीवर करायचा आणि लगेच गॅस बंद करायचा. कच्चा पक्का जो ठेसा असतो ना, त्याची एक वेगळीच चव असते. नक्की ट्राय करून पहा ठेसा. जेवण वगैरे झाल्यानंतर आज एक कुरिअर आलेलं होतं, तर म्हटलं खूप छान आलं ॲक्च्युली, ते जसं होतं ना तसंच तसं आलं. तर काय आहे कुरिअर, तर हे जे कुरिअर आहे ते मी मिशोवरनं मागवलेलं होतं. सनग्लासेस मागवलेले होते. मी कधीच सनग्लासेस लावत नाही, कारण मला चष्मा आहे आणि मला लांबचं दिसत नाही माझ्या चष्म्याशिवाय. पण हा सनग्लासेस मला घ्यायचं होतं की ॲटलिस्ट फोटो काढण्यासाठी तरी आपल्याकडे आपला स्वतःचा सनग्लास हवा. तर हा सनग्लास जो आहे तो ऑफरला होता मिशोला, मला वाटतं काहीतरी 190च्या आसपास मला हा मिळालेला आहे आणि खूप सुंदर आला. दोन कलरमध्ये आलेला आहे हा आणि 190च्या हिशोबाने याची जी काही बॉडी आहे म्हणजे फ्रेम वगैरे ती एकदम छान आहे, रफ अँड टफ आहे. प्लस याचा जो ग्लासचा शेप आहे तो मला प्रचंड आवडला, एकदम वेगळा. आणि माझा चेहरा फेसिंग असा थोडा मोठा असल्यामुळे माझ्या फेसला हा जो सनग्लास आहे एकदम परफेक्ट बसला आणि फिट टाईट एकदम व्यवस्थित फिटिंग आहे. मी तुम्हाला दाखवते की हा किती सुंदर दिसतोय चेहऱ्यावर. तर हल्ली असा मोठा चष्मा लावायचा ट्रेंड आहे, आधीच्याही काळात होता आणि आता पण तो काळ रिटर्न आलेला आहे.
तर खूप सुरेख दिसतो हा चष्मा. ॲक्च्युली मला अजिंठासाठी मी मागवलेला होता की तेव्हा आला तर बरं पडेल, पण तो आलाच नाही, पावसामुळे लेट झाला तो. तर याचे बेनिफिट्स असे आहेत अजून की दोन कलरमध्ये असल्यामुळे वर जर बघितलं तर थोडंसं ब्ल्यू ब्ल्यू दिसतं आणि खाली बघितलं ना तर रेड रेड दिसतं आणि ओव्हरऑल पूर्ण चेहऱ्याचा लुक हा चष्मा चेंज करतो. एक असा ट्रेंडी आणि क्लासी लुक आपल्या चेहऱ्याला येतो या चष्म्यामुळे. जर याची लिंक तुम्हाला हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. मीशोवरनं घेतलेला आहे. प्राईस त्याची कमी जास्त होत असते, पॉईंट्स वगैरे मिळतात किंवा डिस्काउंट वगैरे अवेलेबल असतं. तर तेव्हा तुम्ही हा बुक केला तर नक्कीच तुम्हाला रिजनेबल रेटला मिळेल. तसंच मी कालच्या अजिंठ्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हटले की मी एक शॉपिंग केलेली आहे अजिंठ्याच्या शॉपिंग प्लाझामधनं. तर काय घेतलं ते तुम्हाला दाखवायचं राहिलेलं होतं. मी ॲक्च्युली ते विसरली, पण अचानक ते बघितल्यानंतर मला आठवलं की अरे आपल्याला हे ओपन करायचं पण राहिलं. मी खरं सांगते की काल घरी आणल्यानंतर ते जसंचं तसं होतं आणि आत्ता तुमच्यासमोर मी ते ओपन करते आहे. तर मी ऑक्सिडाईज बँगल्स घेतलेल्या, माझ्याकडे ह्या नव्हत्या आणि ही डिझाईन मला असं वाटलं की खूप सुंदर आहे. थोडा वेटेड आहे या, म्हणजे मनगटावर जड वाटत आहेत त्या मला, पण रोज न घालण्यापेक्षा आपण कधीतरी फंक्शनला घालतो ना, तर मस्त आहे. याची जी डिझाईन आहे ना मला आवडली ती, म्हणजे पाहता क्षणी आवडलं. असे मला वस्तू चॉईस करायला वेळ लागत नाही, पाहता क्षणी आवडलं. आणि काहीतरी 70 रुपीजला या मला मिळालेल्या आहेत. खूप सुंदर अशा या बँगल्स आहेत आणि मला वाटलं खूप महाग असतील, पण आधी त्यांनी मला 150 सांगितलं, मी डायरेक्ट निम्मी किंमत केली. नाहीतरी आपल्या लेडीजला ते खूप चांगल्या प्रकारे जमतं की समोरचं जे सांगेल त्याच्या अर्धी किंमत करायची. मी त्याच्यावरच अडून राहिली की मी एवढ्याच रुपयाला देईल. तर निघायची वेळ होती, त्यांनाही शॉप बंद करायचं होतं, त्याच्यामुळे त्यांनी देऊन दिलं आणि खूप मस्त निघाल्या वाटत आहेत या बांगड्या. तर खणच्या साडीवर वगैरे घालायला चांगलं आहे किंवा मग तुम्ही अशा कॉटनच्या साडीवरसुद्धा या बँगल्स वेअर करू शकतात फंक्शनमध्ये. आणि कडं आहे ॲक्च्युली, बँगल्स म्हणण्यापेक्षा कडे आहेत ते छान मोठे मोठे ब्रॉड आहेत, तर खूप सुरेख दिसतात हातामध्ये. आणि मल्टी कलर आहेत, याच्यामध्ये जे स्टोन आहेत ना ते मल्टी कलर आहेत, तर त्याच्यामुळे हे कुठल्याही साडीवर मॅच होतील आणि डिझाईन एकदम ट्रेंडी असल्यामुळे हे सुद्धा आपल्या हातावर खूप सुंदर दिसतात.
तर जेवण वगैरे झालं, लाडूंची पॅकिंगही झाली, तुम्ही बघितली आणि ठेचा खरंच खूप छान झालेला होता. सो आता तो सनग्लास आलेला होता, तो पण एकदम छान आला. अजिंठाचवरनं काय घेतलं तेही तुम्ही बघितलं. आणखी एक दिवस संपता संपता एक गोष्ट चांगली झाली. मी आधी म्हटली की एक वाईट गोष्ट आहे की मोबाईल खराब झालेला, म्हणजे मोबाईल शनिवारी खराब झालेला. शनिवारी आम्ही बाहेर गेलेलो, त्या दिवशी मोबाईल पाण्यात भिजला, ॲक्च्युली पडला नाही, पाण्यात भिजला तो माझ्याने आणि तेव्हापासून तो आजारी पडला. काहीच ओपन होत नव्हतं, आवाज येत होता पण डिस्प्ले त्याचा गेलेला होता. मला त्या क्षणी कळलं की काहीच दिसत नाही, डिस्प्ले गेलेला आहे. टेन्शन आलं होतं कारण त्याची इन्स्टॉलमेंट अजूनही सुरू आहे, पण ठीक आहे. मग भरत संध्याकाळी त्याच दिवशी संध्याकाळी सॅमसंगच्या इथं घेऊन गेले, मी तुम्हाला म्हटली मग अशी, पण ते नाही सांगितलं होतं. मग आज परत घेऊन गेले होते. आज सकाळी 10:30ला त्यांनी तो तिथे त्याला ॲडमिट केलं आणि मग ते म्हटले होते की आम्ही त्याचं काय होतं नाही होत, आज होईल नाही होईल तो ते सांगतो तुम्हाला फोन कर. आणि डॉट 4:30-5ला फोन आला की तुम्ही येऊन जा. गेल्यानंतरही त्यांनी सुरू केला आणि तो पुन्हा बंद पडला. मग भरतचा फोन आला की डिस्प्ले तर टाकला आहे पण आणखी त्यांनी काम काढलेलं आहे मोबाईलने, सो बघू आता ते काय सांगतात. तर मग मी होप सोडली की जाऊ द्या, आपला मोबाईल आपल्याला 4-5 दिवसानंतर मिळेल. पण मग 8 वाजता घरी आले आणि मोबाईल म्हटले घेऊन आले. मला इतकं छान वाटलं ना. आपण म्हणतो मोबाईल हे व्यसन आहे, पण जे कंटेंट क्रिएटर आहेत ना त्यांच्यासाठी ते पोटा पाण्याचं साधन आहे असं मला वाटतं. कारण मोबाईल आहे म्हणून मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवू शकते. मोबाईल आहे म्हणून आज आपल्याला घरबसल्या भरपूर साऱ्या गोष्टी मिळतात बघायला. मोबाईलचं जे ॲडिक्शन आहे ते लिमिटेड असावं, अनलिमिटेड नसावं, हे पण मी या ठिकाणी सांगेन. मी मोबाईलचे तुम्हाला फायदेही सांगते आहे आणि त्याचे तोटे हेच की ॲडिक्शन जास्त झालं तर आपण आपल्या जगापासून दूर जातो. एक आपला एकांत आणि मोबाईल असं जग बनतं, ते नको असतं. पण मग ते गरजेचं काय हे पण मी सांगितलं. आमच्यासारखे जे यूट्यूबर आहेत, ज्यांचं ऑनलाईन काम चालतं, त्यांच्यासाठी हे मोबाईल पोट पाण्याचं साधन झालेलं आहे, पण काहींसाठी ते ॲडिक्शनचं व्यसन आहे. त्यामुळे दोघं बाजू आहेत, ज्याच्या हिशोबाने बघाल तसं, माझ्या हिशोबाने बघाल तर हे माझ्या पोटापाण्याचं साधन आहे, म्हणून लवकरात लवकर तो रिपेअर झाला, लकीली खुश आहे मी. तर बस आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच एंड करते. आणि कालच्या व्हिडिओला खूप छान छान कमेंट तुम्ही केलेली आहे, त्यासाठी thank you so much. तर मागचा पसारा प्लीज इग्नोर करा, कारण आता घराचा इश्यू असल्यामुळे हे थोडे दिवस हे राहील आणि पावसाचे कपडे सुकवायला जागा नाही, त्यामुळे. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.